Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कुमठे गावात शेवटच्या टोकाला गाव विहीर आहे. या गावात विहिरीतच सात ते आठ मीटर खोलवर महादेवाचं गर्भगृहात महादेवाचं पिंड आहे. त्यालाच आजूबाजूला भिंती जोडून मंदिर बांधण्यात आलंय. हे मंदिर अतिप्राचीन असून जागृत देवस्थान म्हणूनही प्रसिद्ध आहे. सगळ्यांच्या नवसाला पावणारा महादेव म्हणून सर्वदूर प्रचलित आहे. अतिप्राचीन मंदिर असल्या कारणानं गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील भक्त मंडळी इथे दर्शनासाठी येत असतात. नेहमीच इथं वर्दळ असते. या मंदिरात महाशिवरात्री निमित्त मोठी गर्दी झाली आणि अनेक लोकांनी दर्शन घेतलं. संध्याकाळी ग्रामस्थ आणि वीरशैव माळी लिंगायत समाजाच्या वतीनं लक्ष दीपोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला. पहाटेपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी शिवलीलामृत अकरावा अध्याय आणि जप, दुसरी महाआरती, रुद्राभिषेक, रात्री लक्ष दीपोत्सव आणि महादेवी भजनी मंडळ कुमठे यांच्या वतीनं असा भजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात येऊन शेकडो वर्ष पुरातन असलेल्या महादेव मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली होती. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव अशा जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. सायंकाळी महाआरतीनंतर दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात झाला. लक्ष दीपोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन माजी नगरसेवक कुमार माने यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आलं. यावेळी माजी सरपंच बाळासाहेब माने, ब्रह्मदेवदादा माने बँकेचे माजी संचालक चंद्रकांत लिंबीतोटे, ब्रह्मदेवदादा माने बँकेचे माजी संचालक गुरुसिद्ध गुरुसिद्ध कस्तुरे, मंद्रुप गावचे माजी सरपंच हेमंत हिरेमठ यांची उपस्थिती होती. या मंदिरात दर्शन घेण्यासाठी नेहमीच आजूबाजूला असलेले गावातील भक्त येत असतात. बुधवारी साडेपाच वाजल्यापासून पहाटे रात्री दहा पर्यंत दर्शनासाठी मोठी गर्दी असल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ बसन्ना मेत्रे, सिद्धप्पा मेत्रे, अमोक सिद्ध मेत्रे, मल्लप्पा मेत्रे, कुलदीप हंसगे, मन्नप्पा मेत्रे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे बसवेश्वर माळी, राजेश बोधले, मल्लिकार्जुन भुस्ते, वैभव भिंगारे, उमेश मेत्रे, संभाजी भिंगारे आदींनी परिश्रम घेतले.
लिंबी तोटे.
हं. अजून एकदा.
मी चंद्रकांत गुरुपाल लिंबी तोटे.
हं.
आज या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त आज या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त आमच्या गावचे पूजेसाठी उपस्थित असले जयकुमार माने साहेब, बाळासाहेब माने, कस्तुरे साहेब, बसवनाना मेत्रे यांच्या हस्ते आज शिवपूजा अगदी संपन्न पार पडलेली आहे.
हं. हं.
अत्यंत उत्साहाने लोकांचा प्रतिसाद आहे.